नमस्कार, BPNमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे शाहूवाडी तालुक्यातील मानजवळील पालेश्वर धरणावरती. पालेश्वर धरण हे पाण्यानं तुम्ही पाठीमागं बघू शकता की जूनमध्ये झालेल्या पावसाने हे धरण पूर्णपणे भरलेलं आहे पाण्यानं. प्रामुख्याने तसा जर विचार केला शाहूवाडी तालुक्यातील धरणाचा, शाहूवाडी तालुक्यामध्ये नेहमीच प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस होत असतो. यावेळी जूनमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि जूनमध्येच हे पालेश्वराचं धरण भरलेलं आहे. प्रामुख्याने विचार जर केला तर ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट या काळामध्ये ही धरणं भरली जातात, परंतु जूनलाच हे धरण भरलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनाही या बाबतीमध्ये समाधान वाटत आहे की पुढील काळामध्ये पाण्याची टंचाई पण भासणार नाही. BPNसाठी शाहूवाडीवरून रमेश.